ST बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकांना सहकार आयुक्तांनी दणका दिलाय. पात्रता निकष पूर्ण न करत असल्यामुळे पदावरून त्यांना हटवण्यात आलंय. संचालक सौरभ पाटील सदावर्ते यांचे जवळचे नातेवाईक असल्याची माहिती मिळतेय. आरबीआयची पूर्वपरवानगी न घेताच पदावर बसवल्यानंतर सहकार खात्यानं नाराजी व्यक्त केली होती. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अभिषेक, कारवाई का केली गेली आहे?
प्रज्ञा, या अगोदर जर का बघायचं तर ST बँकेच्या जे व्यवस्थापकीय संचालक आधीचे होते सौरभ पाटील यांचा, त्यांच्याकडनं राजीनामा देण्यात आलेला होता. नवं जे संचालक मंडळ.
त्यांच्याकडनं राजीनामा देण्यात आलेला होता. नवं जे संचालक मंडळ आहे त्यांचा कुठेतरी दबाव होता अशा प्रकारचा आरोप देखील त्यावेळी झालेला होता आणि त्यानंतर नियुक्ती जी आहे ती आपल्याला सौरभ पाटील यांची होताना पाहायला मिळालेली होती. मात्र एकूणच जे पात्रता निकष आहेत ते कुठेतरी पूर्ण करत नव्हते, ज्यामध्ये 8 वर्षांचा किमान अनुभव पाहिजे होता, सोबतच 35 वर्षांचा वय जे आहे ते पाहिजे होतं. मात्र त्यांचं वय हे 25च्या जवळपास आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि सोबतच एकूण वय वर्ष जरी का कमी असलं सोबत अनुभव देखील त्यांना नव्हता आणि त्यामुळेच सोबत RBIची परवानगी घेणं देखील बंधनकारक असतं. मात्र RBIची परवानगी देखील यामध्ये घेतलेली नव्हती आणि तशा प्रकारचं पत्र जे आहे ते सहकार आयुक्तांकडनं नाराजीचं पाठवण्यात देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यामुळे एकूण हा मोठ्या प्रमाणात घडामोडी मागच्या 3 ते 4 महिन्यांमध्ये आपल्याला या ST बँकेच्या संदर्भात घडताना पाहायला मिळालेल्या आहे, जिथे मोठ्या प्रमाणात ठेवी देखील काढल्या गेलेल्या आहे. साधारणपणे 480 कोटींच्या ठेवी ज्या आहेत त्या बँकेतनं निघालेल्या आहेत. त्यामुळेच संपूर्ण जे संचालक मंडळ होतं त्यांच्याकडनं नंतर या संदर्भात नाराजी देखील व्यक्त करण्यात आलेली होती. आणि आता जर का बघायचं तर सहकार जे खातं आहे ते ॲक्टिव्ह मोडवर आपल्याला पाहायला मिळतं आहे. या संदर्भात चौकशी देखील लागलेली होती आणि या चौकशीच्या नंतर आता जे पत्र आहे ते सहकार आयुक्तांनी बँकेला पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की 7 दिवसाच्या आत या व्यवस्थापकीय संचालकांना काढून दुसरे व्यवस्थापकीय संचालक जे आहे ते नेमण्यात यावे आणि बाकीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात यावी. त्यामुळे हा मोठा दणका जो आहे तो सदावर्तेंच्या पॅनलच्या संचालक मंडळांना देखील म्हणावं लागेल. सोबतच हे सदावर्तेंचे जवळचे नातेवाईक आहेत, त्यामुळे एकूणच सदावर्तेंसाठी देखील ही मोठी धक्कादायक बाब म्हणावी लागेल. त्यांची या संदर्भात काय प्रतिक्रिया येते हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
निश्चित
प्रज्ञा.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.